शेंदुर्णीमध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा. नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. ही बातमी आहे शेंदुर्णी प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथे पोळा हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी बैलांना वेगवेगळ्या प्रकारची सजावट करून त्यांची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. प्रत्येक घराभोवती महिलांनी आपल्या राजाची म्हणजेच बैलाची पूजा करून ओवाळून त्याला पुरणपोळी भरवली. वर्षभर शेतामध्ये राब राब राबणारा, शेतकऱ्याच्या सोबत जीवाचं रान करणारा हा जिवलग मित्र म्हणजे बैल. आज त्याचा हा सण असून शेंदुर्णी येथील शेतकरी नागरिक यांनी मोठ्या उत्साहामध्ये हा बैलपोळा सण साजरा केला. पोळा या सणानिमित्त गावागावात सामाजिक सलोखा राखण्यासाठी पोषक वातावरण निर्माण केले होते. पोळ्याच्या सणाला गावातील सर्व जाती धर्माचे लोक बैलांच्या मिरवणुकीसोबत पोळा भरण्याच्या ठिकाणी एकत्रित होऊन एकमेकांशी भेट घेतात. ही शेंदुर्णी येथे परंपरा कायम चालू आहे. या सणानिमित्त गावात सलोखा आणि शांततेचे वातावरण निर्माण होण्यास मदत होते. वर्षभर त्या बैलांकडून आपल्या शेतीची कामे करीत असताना वर्षातून एकदा श्रावण महिन्याच्या अमावस्येला येणाऱ्या पोळ्याच्या सणाला एक दिवस बैलांसाठी समर्पित केला जातो. या दिवशी बैलांकडून कोणतेही कामे केली जात नसून त्यांना अंघोळ करून वेगवेगळ्या पद्धतीने सजवून पुरणपोळी खाऊ घालून पूजा केली जाते. गुलाबराव देवकर फार्मसी कॉलेजचे प्राचार्य नितीन पाटील, शंकर पाटील, सागर पाटील यांनी बैलपोळा अतिशय उत्साहाने साजरा केला. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख 24 NEWS.